ओम शांती. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे ब्याऐंशी या मुरलीचं नाव आहे विधि, विधान आणि वरदान. मुलं प्रेमाचे गीत गातात, बापदादा मुलांच्या गुणांचे गीत गातात. मुलं म्हणतात असा बापदादा पूर्ण कल्पातही मिळणार नाही आणि बापदादा म्हणतात असे मुलं पूर्ण कल्पात मिळणार नाहीत. बाबा आणि मुलं कंबाईंड रूप आहेत. या स्वरूपला सहजयोगी म्हणतात. सुरुवातीला काय वचन दिलं होतं? सोबत राहू, सोबत जगू, सोबत जाऊ. अविनाशी बाप, अविनाशी दिवस, अविनाशी साजरा करणे. मोठा दिवस साजरा करणे म्हणजे स्वतःला नेहमीसाठी मोठं बनवणे. जे पण संपर्कात येतील त्यांना ईश्वरीय अलौकिक स्नेह, शक्ती, गुण सगळ्यांकडून मदत मिळण्याचे बक्षीस द्या. बाबांच्या जवळ मुलांना देण्यासाठीच आहे, म्हणून बाबा दाता पण आहे, विधाता पण आहे, वरदाता पण आहे. मुलांचं भाग्य जितकं बाबांना माहीत आहे तितकं मुलांना माहीत नाही. बाप दादा टोली देता देता मुलांना गोड बनवतात. बापदादा म्हणतात आजच्या दिवशी तीन शब्द लक्षात ठेवा, विधि, विधान आणि वरदान. विधीने सहज सिद्धी स्वरूप बनाल, विधानने विश्वनिर्माता आणि वरदानाने वरदानी मूर्त बनून जाल. हे तीन शब्द नेहमी समर्थ बनवत राहतील. बापदादा दीदी दादींना म्हणतात तुम्ही बाबांच्या डोळ्यातील नूर आहात असं म्हणतात ना. नूर नाही तर जग नाही. करावणहार तर करवतोच, पण करणहार निमित्त मुलांना बनवतात.
करण करावनहार या शब्दामध्येही बाप आणि मुलं दोन्ही कंबाईंड आहेत. हात मुलांचे आणि काम बापाचे. बाप दादा नेहमी मुलांच्या प्रत्येक कर्मात करावनहारच्या रूपात मदतगार आहे. बाप पसंत, ब्राह्मण परिवार पसंत आणि विश्वाच्या सेवेमध्येही विश्वाचे पसंत, ह्या तीनही विशेषता जेव्हा असतील तेव्हा म्हणता येईल एव्हर रेडी. बापदादांच्या सोबत सगळेच मुलं दिल तख्त नशीन आहेत. म्हणून मुलं नेहमी सोबत आहेत, सोबतच राहतील आणि सोबतच जातील. प्रत्येक मुलगा महावीर आहे. महावीर बनून विजयाचा झेंडा फडकवत आहे. एअर कंडिशनची सीट बुक करण्याची पद्धत बाबांनी जे नियम सांगितले आहेत ते धारण करत चला. जे म्हणतील प्रयत्न करू त्यांना सीट मिळणार नाही. एक दुसऱ्याला पुढे नेण्याचा गुण, पहिले तुम्ही, हा गुण परमार्थ आणि व्यवहार दोन्हीमध्ये न्यारा आणि प्यारा बनवतो. बाबांचाही मुख्य गुण हाच आहे. बाबा म्हणतात, मुलांनो पहिले तुम्ही. याच गुणाचे अनुकरण करत चला. ओम शांती.